दादा.
नमस्कार.
दादा, आज ओसरण्याच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय शर्यत झाली. आपल्यासोबत पळाला मिलिंद पाटील यांचा भुंगा आणि तिकडे होता देवरुंगचा लक्ष आणि उंबालीचा वजीर. काय सांगाल, कशी काय लढत झाली?
ना, सुंदर लढत झाली, कारण मैत्रीपूर्ण गाडी झाली.
दादा, ओसरणा अड्डा म्हटलं की एक नामवंत अड्डा, कारण की या अड्ड्यामध्ये नेहमी घोटचा सर्जा असतो. काय सांगाल असं अड्ड्याबद्दल?
उसरना मैदान म्हणजे आमच्या जवळचंच मैदान आहे आणि त्या मैदान आमचे नेहमी बैल पळायला असतात. मैदान म्हणजे अतिशय सुंदर काही मैदान पार पाडलं आज.
दादा, आज जशी शर्यत जमली, कुठेतरी एक प्रेक्षकांची वेगळी चर्चा तयार झाली आणि प्रत्येकजण म्हणजे कन्फ्यूज होता, नक्की शर्यत कशी होईल, कशी होईल आणि कोणासोबत होईल, काय म्हणजे विषय काय होता?
शर्यत हे कारण आम्हाला भुंगाच पहिरा होता, कारण दोन्ही साईडने आम्ही खेळणार होतो, अशा हिशोबाने आम्ही उजवीनं नाव दिलेला.
नक्कीच. आणि जसं बघितलं का आज एक जी गाडीचा पल बघायला भेटला, जो स्पीड वगैरे काय म्हणणार का, का या स्पीडबद्दल काय म्हणणार?
तर चांगली गाडी पळवली आणि त्यात आमचे बबलू चाचा होते गाडीवर. हां ना, बबलू चाचा सर्जाची गाडी असली तर कधी पण येतात, त्याचा काही विषय नाही त्यांचा.
बबलू चाचाला नियोजन कसं झालं अचानक? नक्कीच. आणि कुठेतरी आता बघतो आपण का आज विरोधच झाली, आपल्याला पहिला देखील बघायला भेटतात बैला. या आपला बिंजोडचा क्षेत्र आहे आणि याच्यात विरोध आणि सोबत दोन्ही झालेच पाहिजेत. आणि काय म्हणणार याचा, याविषयी काय म्हणणार?
असं काय नाही, आज अपोजिट पडलं, उद्या बिंजोरला एकाच डोट्यात पळणार आहेत पहिला, असं काय नाही. हे बिंजोर आहे, जर आज याच्यात पडलो तर उद्या म्हणजे पायऱ्यातही पडलो 100% मला भेटलं तुम्हाला.
पहिल्यात पण आपल्याला बघायला भेटेल ना?
दादा, भुंगा आणि घोटचा सर्जा या गाडीला स्पीड भरपूर लागतो, काय सांगाल या गाडीबद्दल?
भुंगा आणि सर्जा ही अतिशय सुंदर गाडी पळत आहे, कारण ती गाडी दोन्ही रस्त्याला पळत आहे, म्हणून ही गाडीचं आम्ही नियोजन केलेलं.
दादा, आता बघतो आपण का सर्जा घाटावर देखील तो स्पीड, मुंबईला देखील तो स्पीड. आत्तापर्यंत तर कोणाला अंदाज लागला नाही, परंतु आता आपल्याला तरी काय अंदाज थोडाफार लागले का सर्जाचा?
सर्वांची असलेली मेहनत, मी असेल, अरुण शेठ असेल, आमचा सर्जा ग्रुप असेल, बबलू चाचा असतील आणि त्यांच्या मुलं आता असलेल्या सर्वांच्या प्रेक्षकांची हे आहे, फॅन फॉलोइंग आहे त्याच्यावर.
नक्कीच. आणि आता लवकरच आपला हिंदकेसरी मैदान पडतंय, काय म्हणणार त्या मैदानाचं कसं काय नियोजन असणार?
का नियोजन झालेलं आहे हिंदकेसरी मैदानाला, अरुण शेठ आणि यांनी बबलू चाचा नियोजन केलेलं आहे.
कुठेतरी आपण बघतो त्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाचा संबंध जपून आणि किंवा प्रत्येकाला नातेगोत जपून आपल्याला नंदीला नंदी द्यायला लागतात, तर त्याविषयी काय म्हणणार?
नाही, बरोबर आहे तुमचं बोलणं, कारण प्रत्येकाला प्रत्येकाची इच्छा असते का सर्जामध्ये पळण्याची, कारण आम्हाला बरेचसे, मला मी असेल, अरुण शेठ असेल, बबलू चाचा असेल, आम्हाला फोन येत असतात का नंदीमध्ये पळायची इच्छा आहे, पण सर्वांची इच्छा पूर्ण होईल, कारण ज्यादा नंदी जर पळत असेल त्याला 100% बैल भेटेल.
कारण का कुठं बघतो आपण का सर्जाचा पल खूप चांगला आहे आणि सर्जाला पलालाच पल बैल नंदी भेटणं ते देखील अवघड आहे. कसं काय शोध घेता आपण त्या नंदीचं, म्हणजे पैराजासाठी फोन आला तरी कसं आपण नियोजन करता त्याचं?
नाही, जे बैल पळतात, जे सर्जाला जरी एक उरी जरी कुठला कमी पडला बैल तरी आम्हाला म्हणजे सर्जा गाडी या सोडत नाही, त्याच्यामुळं आम्ही बघूनच पहिरं करतो.
नक्की.
म्हणजे सर्वांचं असलेलं प्रेम आणि मेहनत त्याच्यामुळं सर्जा हा पळत असतो.
बबलू याचा नमस्कार. दादा, आज गाडी पळवली, काय सांगाल, कशी काय गाडी पळाली?
गाड्या एक नंबर पाहिली, चांगली पाहिली गाडी.
कधी आली होती मुंबईला?
मुंबईला आलो, रात्री आलो.
ही गाडी जेव्हा जेव्हा पळते त्या गाडीवर तुम्ही बसता, काय स्पीडमध्ये काय बदल वाटलो मला?
काय नाही, आज बैल आज तर काय लयच पाहिला बैल आज.
हां दादा, या गाडीला कोणत्या यानं स्पीड लागतो? उजव्या खांदी लागतो का डावीला लागतो?
काय नाही, असं अजून अंदाज नाही कुठल्या खांद्याला स्पीड लागते, कुठल्या पण खांद्याला हे करा त्याला पळवा.
अरुण दादाबद्दल काय सांगाल?
अरुण दादाचा विषय नाही काय.
आजचा आनंद आणि आजचा गुलालाचा आनंद.
आनंद म्हणजे आनंद तर आहेच, कारण का त्या दिवशी उजवीला पळालो तर पूर्ण नाव उजवीलं होतं. आपले केशवदादा असतील म्हणजे सुट्टी मेकर, त्यांचा सर्जा ग्रुपला हमेशा सपोर्ट असतो आणि त्यांचा जगदीशचा कॉन्टॅक्ट झाला होता का अशी अशी गाडी हाणू, डावीला ही गाडी चांगली पळेल. जगदीश बोलला आणि चाचा बोलला 100% ही गाडी आणू आणि या गाडीचं नियोजन झालं आणि अतिशय सुंदर गाडी पळाली.
दादा, नियोजन करता, नियोजनावर भरपूर सारे फोन येत असतील, कसं काय नियोजन हँडल करता? कारण की घोटचा सर्जा महाराष्ट्र लाडका बैल आहे, भरपूर जणांची इच्छा असते पळायची, काय सांगाल त्याबद्दल?
बद्दल म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, पहिला आपल्याला म्हणजे आपण पण दररोज शर्ती बघतो कुठला नंदी पळतो नाही पळतो. आपल्याला आता माहिती आहे भुंगा असेल, कारण का तो आज पण 2-3 वर्ष टॉपलाच पळतो. त्यामुळे काय नियोजनचा काय विषय नाही, फक्त काय एकामेकाचा पहिल्याचा फोन झालं की ते चारी नंदी दोन्ही नंदी पळणारे असल्यामुळे ती गाडी जोट्यात येते आणि दोन्ही साईडनं गाडी अतिशय सुंदर पळते.
दादा, शून्यातून सुरुवात केली होती आणि आज घोटचा सर्जा एक टॉपमध्ये येऊन बसतो, काय सांगाल त्याबद्दल?
कारण आपण त्याच्यावरती मेहनत केली, सर्जा ग्रुपने केली, नियोजन चांगलं झालं, त्याचं नशीब आणि आमचंही कुठेतरी नशीब असतील, दावणीला आला आणि त्यानंतर तो बैल म्हणजे जसं त्याला बैल नंदी भेटत गेले तसं तो वरच्या टेपला गेला आणि त्यामुळं आज पण तो म्हणजे त्याच्या वेगावर त्यांनी भरपूर नाव केलेलं आहे.
दादा, दादा वेग म्हटलं की मुंबईला छोटा वस्ताद म्हणतात त्याला, काय सांगाल त्याबद्दल?
छोटा वस्ताद म्हणजे आपले ते कॉमेट्रीचे आपले राहुल भोईर त्यांनी म्हणजे त्याला एक असं म्हणजे ब्रँडमध्ये नावच ठेवलं आहे का मुंबईचा छोटा वस्ताद म्हणजे घोटचा सर्जा.
मयूर घोटचा सर्जा.
दादा, जसा आता सर्जा आहे तसाच आपण पिंट्याचा देखील आपण बघतो प्रत्येक मैदानामध्ये, काय असतं पिंट्याची प्रतिक्रिया काय सांगा?
तर ते पण ते म्हणजे पण ते आज पण अतिशय सुंदर पळाला. आज आपले उत्तम शेठ यांचा रायना आणि जलवाची गाडी होती, तो डिसिजन पेंडिंगमध्ये होती आणि थोडक्यात पिंट्याने मार खाल्लं. तर गाडी पिंट्या पण हा अतिशय सुंदर पळणार नंदी.
दादा, नाना शेट यांना फोन केला होता का?
आणि नाना शेठचा फोन चालूच होतं, थोडीशी तब्येत खराब असल्यामुळं नाही, पुढच्या मैदानात नाना शेठ 100% तुम्हाला दिसेल.
दादा, मित्रपरिवार संपूर्ण जेव्हा आपल्यासोबत असतो तेव्हा एक वेगळा आनंद असतो, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, पोरांचे साथ आहेत म्हणून आजपर्यंत इथं आहे ना, ते नसते तर आपण थोडी काय करणार आहे का, त्यामुळं तर आपण चालले आजपर्यंत.
दादा, बघतो ना आपण हार जीत होत असते, याच्यामधून काय शिकायला भेटतं?
नाही, हारजीत म्हणजे आपण या क्षेत्रात काय नवीन नाही, हारलो म्हणून काय रडायचं, त्याच्यामुळे काय थोडंसं अभ्यास करायचा, काय प्रयोग करायचा आणि पुढच्या वाटचालीला लागायचा, यश 100% भेटणार.
दादा, आई एक हीच प्रार्थना करतो की सर्जा असंच महाराष्ट्राबद्दल नाव करो आणि इतकं वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा.